Swapnapurti navodaya academyच्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आपण स्थानिक आणि दर्शनी किंमत याबद्दल थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. त्यावरील आधारित नमुना प्रश्न आपण काही नमुना प्रश्न आता या तासिकेमध्ये आपण घेऊ. पहिला प्रश्न आपण घेऊ. यामध्ये 29,649 या संख्येतील 2 व 4च्या स्थानिक किमतीतील फरक किती? 2 आणि 4च्या स्थानिक किमतीतला फरक काढायचा आहे आपल्याला. बघा आता 2 आणि 4च्या स्थानिक किमतीतील फरक काढायचा म्हणजेच वजाबाकी करायची असते आपल्याला. तर आता याच्या स्टेप कशा असतात बघा. 2ची स्थानिक किंमत आणि 4ची स्थानिक किंमत. बघा पहिल्यांदा आपण 2ची स्थानिक किंमत लिहू. 2च्या समोर किती अंक आहेत? 1, 2, 3, 4. स्थानिक किंमत लिहिण्याची सोपी पद्धत आपण पाहिलेली आहे. त्या संख्येच्या समोरचे, त्या अंकाच्या समोरचे अंक मोजायचे, तेवढे शून्य द्यायचे. मग 4 अंक आहेत, मग 1, 2, 3, 4 शून्य दिले आपण 2च्या समोर. 4च्या समोर किती अंक आहेत? 1. मग 4ची स्थानिक किंमत किती येईल? 40. यांच्यातला फरक काढायचा म्हणजेच वजाबाकी करायची. मग शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून 4 जात नाही, तो गेला शेजाऱ्याकडं. शेजारी पण कसा आहे? त्याच्यासारखाच भिकारी. मग हा याला मदत नाही करू शकत, तो त्याच्या शेजाऱ्याकडे गेला, त्याच्याकडेही काही नाहीये. हे 2 याला डायरेक्ट देणार नाही कारण त्यांची ओळख नाहीये. मग 2ने याला उसना दिला, 2च्या जागी राहिला 1, याने याला उसना दिला, इथं राहिले 9, याने याला उसना दिला, इथं राहिले 9. 10 मधून 4 गेले 6, 9ला 9, 9ला 9 आणि 1. उत्तर आलं 19,960. 2 आणि 4च्या स्थानिक किमतीतील फरक 19,960. सेम असंच गणित आहे. 54,839 या संख्येतील 4 व 3च्या स्थानिक किमतीची फक्त तिथं काय झालंय आता वजाबाकीच्या जागी काय करायचं आहे आपल्याला? बेरीज. पण जर तुम्हाला स्थानिक किंमतच लिहिता आली नाही तर बेरीज कशाची करायची? येईल का करता आपल्याला? नाही येणार करता. मग 4ची स्थानिक किंमत लिहावं लागेल, 3ची स्थानिक किंमत लिहावं लागेल, नंतर बेरीज करावं लागेल. चला, 4ची स्थानिक किंमत 4 लिहिले, त्याच्या समोर किती अंक आहे? 1 2 3, 1 2 3 0 दिले, 4000. आणि 3ची स्थानिक किंमत, 3ची स्थानिक किंमत किती? 3च्या समोर एक अंक आहे, मग 1 0 दिला. यांची करायची बेरीज, 0 3 0 4, उत्तर आलं 4030. हे आलं उत्तर. पुढचं उदाहरण, 5248 या संख्येतील 2 व 4च्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? स्थानिक किंमत काढता आली की तुम्ही त्याची वजाबाकी करू शकता, बेरीज करू शकता, गुणाकार करू शकता. 2 आणि 4, मग सेम स्टेप. आता पहिल्यांदा लिहू आपण 2ची स्थानिक किंमत, 2ची स्थानिक किंमत 2 लिहिले. किती अंक आहेत रे 2च्या समोर? 2. मग इथं 2 0 दिले, 2ची स्थानिक किंमत आली 200. आता लिहू आपण 4ची स्थानिक किंमत, 4 लिहिले, त्याच्या समोर किती अंक आहे? 1. मग 4ची स्थानिक किंमत आली 40. यांचा करायचा गुणाकार. जेव्हा एकक स्थानी दोन्हीकडे 0 असतात तेव्हा गुणाकार फार सोप्या पद्धतीने करता येतो. 4 2 8, उरलेले 0 मोजायचे, 1 2 3, 1 2 3, झालं उत्तर. गुणाकाराच्या स्टेप पण करण्याची गरज नाही. नेक्स्ट, 75309 या संख्येतील 3च्या स्थानिक व दर्शनी किमतीतील तफावत किती? तफावत असा शब्द आला त्यालाच आपण म्हणतो फरक, त्यालाच आपण म्हणतो अंतर. आणि असा शब्द आल्यानंतर क्रिया करावं लागणार आहे वजाबाकीची. तफावत म्हणजे वजाबाकी, फरक. 3च्या स्थानिक आणि दर्शनी किमतीतील तफावत काढायची आपल्याला. तर आता बघा, 3ची स्थानिक किंमत लिहू आपण.
किती येते बघा, 3 लिहिले, 3च्या समोर किती अंक आहेत? 2 अंक आहेत. 3ची स्थानिक किंमत आली 300. आणि 3ची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणजे काय असतंय? जे दिसते तीच असते. 3 तफावत म्हणजे वजाबाकी. शून्यातून 3 जात नाही, शेजारी गेला, शेजारी पण काही नाही. ह्या 3 ने याला उसना दिला, इथं राहिले 2, याने याला उसना दिला, इथं राहिले 9. 10 मधून 3 गेले 7, 9ला 9 आणि 2ला 2. तोंडी पण आलं असतं ते. 300 मधून 3 गेले 297. लास्ट एक्झाम्पल, 7 स्टार 5 9 स्टार या संख्येतील स्टारच्या जागी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीचा फरक 4995 आहे, तर स्टार बरोबर किती? हे दोन पद्धतीने सोडवता येईल. स्टारच्या जागी प्रत्येक पर्यायातला अंक ठेवायचा, त्याची स्थानिक किंमत काढायची दोन्हींची आणि त्यांची वजाबाकी करायची, आणि मग तो फरक एवढा आला की आपलं उत्तर आलं. परंतु एवढी मोठी मेथड करण्याची गरज नाही. याला एक शॉर्ट ट्रिक्स आहे, अतिशय शॉर्ट ट्रिक्स आहे, काहीच करायची गरज नाही. जो फरक असतो 4995 याच्यातला पहिला अंक घ्यायचा, पहिला 4, आणि त्याच्यात 1 मिळवायचा, 4 आणि 1 5, आपलं उत्तर आलं 5 झालं. मग 5 जर ठेवून पाहिले आपण इथं 5, याची स्थानिक किंमत येईन 5000, याची येईन 5, 5000 मधून 5 गेले 4995. अशा पद्धतीनं एकदम शॉर्ट ट्रिक्समध्ये याचं उत्तर आपण काढलेलं आहे. अशा पद्धतीनं स्थानिक आणि दर्शनी किमतीचे 5 नमुना उदाहरणं आपण घेतलेले आहे. यापेक्षा जास्तीचे उदाहरणं जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सर्वांना त्याची PDF मिळणार आहे. त्याची लिंक आल्यानंतर सर्वांनी तो जॉईन करावा. धन्यवाद.